2024 लोकसभा निवडणूक जवळ आली आहे. भाजपने आपल्या पहिल्या यादीतील नावे जाहीर केली असून 195 उमेदवारांच्या यादीत सर्वाधिक हॉट सीट म्हणून वाराणसी लोकसभा मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा वाराणसीतून लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. मात्र गुजरातमधील वडोदरातून मुख्यमंत्री राहिलेल्या मोदींनी पंतप्रधान पदासाठी वाराणसीची निवड का केली, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. वाराणसी पौराणिक ऐतिहासिक महत्व असलेल्या मंदिराचे शहर म्हणून ओळख मिळाली. सनातन धर्म, हिंदू संस्कृती इथे खोलवर रुजली आहे. भाजपाची भूमिका ही हिंदुत्ववादाची आहे. अशातच उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या एकूण 80 जागा आहेत. सर्वाधिक खासदार निवडून आणण्यासाठी मोदी फॅक्टर जनतेसमोर मांडावा लागेल. अर्थात उत्तर प्रदेशमधून निवडणूक लढल्यास इतर मतदारसंघावरही याचा प्रभाव पडणार हे निश्चित. पूर्वी उत्तर प्रदेश हा काँग्रेसचा गड होता, मात्र भाजपने इथे सत्ता प्रस्थापित करून आपल्या ताब्यात घेतला. 2014च्या लोकसभेच्या निकालानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदींना 5 लाखाहून अधिक मते मिळाली. आपचे अरविंद केजरीवाल आणि काँग्रेसचे अजय राय यांना चितपट करत मोदींनी 3 लाखांची लीड मिळवली. यानंतर विकास कामाचे आराखडे बांधत वाराणसीतील जनतेला आकर्षित केलं. 2019 मध्ये मोदींचा करिश्मा संपूर्ण भारतभर पसरला होताच. त्यामुळे पंतप्रधान मोदींनी जवळजवळ 4 लाखांची लीड घेत निवडणूक जिंकली. 2019 लोकसभेत मोदींसमोर सपाच्या शालिनी यादव आणि काँग्रेसचे अजय राय उभे होते. मात्र 2019 लोकसभा निवडणुकीतही मोदींनी मैदान मारलं. यंदा काँग्रेस आणि सपा इंडिया आघाडीत आहेत. मात्र पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसूनही मोदींनी मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं नाही. गेल्या 10 वर्षात 44हून अधिक वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये दौरा केलाय. यासह 1 लाख करोड विकास योजना, स्वास्थ्य, परिवहन, शिक्षण, स्मार्ट सिटी, काशी विश्वनाथ कॉरिडॉर अशी विकास कामांची गंगा वाहवत मोदींनी विरोधकांकडे लोकल मुद्दाही शिल्लक ठेवला नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कर्मभूमी म्हणून निवडलेल्या वाराणसीतून यंदाही विजयाची हॅट्रिक ते मारतील का हे पाहणं महत्वाचं असेल. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.